आपण लिंबाचा रस काढला आहे, तर लिंबाचा रसाला काय करायचं असं, तुम्ही लिंबाचा रस पेले आहे का? पण तुम्ही लिंबाचा रस पेले नसेल म्हणून पेत जा आता. अबे चांगलाच घट्ट झाला ह्या तर. आणि याला कसं आहे आता, बापा रे चांगला घट्ट झाला, असं गाळून घ्यायचं.
चांगलाच घट्ट झाला.
अबे काय ह्या वर वरतून निघा, खालून निघायला पाहिजे, वरतून निघून राहिला रस.
ते माहीत आहे, आधीचे लोक मस्त निंबाच्या काडीनं मस्त दात घासत होते, चावचाव करत होते, कारण त्याचे आहे ना आताही दात पडले नाही आहे म्हटलं. आताही म्हातारे म्हातारे लोक आहे कुठंतरी, कुठं कुठं चांगले हड्ड्या तोडते. आमच्याच घरासमोर होती एकशे दहा वर्षाची बुढी, चांगले आत्ता मग मस्त मरेपर्यंत हड्ड्या तोडल्या तिनं. काहून का ह्या निंबाच्या काडीनं मस्त दात घासत होते. आता निंबाची काडी काय टूथपेस्ट घेतला का दिवस निघाला का टूथपेस्ट लावते दाताले, म्हणून ते दात किडते सारे. आणि त्यानं खरी गोष्ट तर टूथपेस्टनं हे आपले कोलगेट कॅन्सर होते. सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपण पहिले त्यांना दात घासतो.
टूथपेस्टनं कॅन्सर होते, बरोबर आहे, कारण त्यात हड्डे राहते, कॅल्शियम राहते, म्हणजे म्हणजे वेगळं राहते, ॲसिडचं प्रमाण जास्त राहते.
केमिकल सगळं त्याच्यानं. म्हणून म्हणतो का खरंच जुनं ते सोनं आहे ना, ते खरंच आहे. म्हणून जुन्या लोकांसारखंच आता सगळं येऊन राहिलं. जुने गाणे आता येऊन राहिले. ओल्ड is gold म्हणते, ओल्ड is gold, हे खरी गोष्ट आहे.
चल,
म्हणून म्हणतो का जुन्या माणसासारखे वागा जराशे, नवीन नवीन फॅशनेबल लोक होऊ. जसा जमाना बदलत चालला तसे सारे लोक बदलत चालले, सारी एकलकोंडी लोक झाले या मोबाईलमुळे.
आणि हे बघ, तर आपण आता हे बघ झाला गरम आपला, आता गरम झालं, हे बघ गरम झालं आता याच्यात टाकायचं, हेच दाखवू फक्त आता.